मंडळी नमस्कार. आज आपण आलो आहे गांधीनगरच्या या परिसरामध्ये. गांधीनगर, तेलगाव नाका, अचानक नगर, पूरग्रस्त कॉलनी ही जी नावं आपण पाहतोय ना, या नावातच तुम्हाला किती दुष्काळ दिसेल, त्यांच्या वेदना, व्यथा आणि हुंकार दिसतील. आज आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन आलो आहेत मुस्लिम बहुल भागामध्ये आणि याच भागातून लोकसभा असेल, विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, याच मताच्या जोरावर त्यांना सत्ता गाजवताना आपण पाहिलेले आहे. परंतु या परिसराचा जर आपण अभ्यास केला तर तुम्हाला कळेल की हा बहुल भाग हा मुस्लिमचा जरी असला तरी यामध्ये प्रचंड अशा वेदना आहे आणि व्यथा राहत आहे. गेली 40 वर्ष या लोकांचा कुठल्याही प्रकारच्या विकास झालेला नाही आणि विकासाच्या नावावर फक्त आश्वासनं, आश्वासनं आणि आश्वासनं, आश्वासनाची तुतारी देताना हे भोळ्या लोकांची फसवणूक होते आणि या फसवणूक झाल्याच्या नंतर त्यांच्या पुढच्या पिढ्या किती प्रचंड वेदनेमध्ये पडताय हे तुम्हाला आज आम्ही ते दाखवणार आहोत. आपण पाहू शकता आज आपण एक भंगारच्या या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि रस्ते जर बघितलेत, काल सना मलिक विद्यमान अणुशक्तीनगरच्या आमदार आहेत, त्या जेव्हा आल्या होत्या त्यांच्या पायाला ठेस लागली. बीडच्या सर्व पत्रकारितेने त्या मुद्द्याला इतकं उचलून धरलं होतं की सना मलिकच्या पायाला ठेस लागली. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की इथल्या खड्ड्यामध्ये, इथल्या भंगारच्या दुकानामध्ये आमचा मुस्लिम समाज, इथली जनता गेली 40 वर्ष न्याय मागताना दिसतोय. माझ्यासोबत काही मुस्लिम बहुल भागातली जनता आहे. मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे की काय वाटतं स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदेमध्ये समोर या की सध्या बिगुल वाजलेलं असताना आश्वासनांची भाषणं, भाषणांची सोहळे तयार होत आहे, काय वाटतं न्याय मिळेल येणाऱ्या काळामध्ये?
न्याय तर आता असं भेटू शकत नाही, नाही का. त्यासाठी आम्हाला रस्त्यावर लय आम्ही उतरलो, आंदोलन केलेत. गांधीनगर हे परिसर असं झालेलं आहे सध्या, नाही का. इथं रस्ते नाही नीट, त्यापैकी आता तुम्ही बघू शकता कॅमेरा तिकडे फिरवा, लाईट नाही सध्या समोर. अशी परिस्थिती बिकट झालेली. लोक इथं जनजागृत म्हणजे नाही का विस्कळीत झालेलं आहे लोकांचं. पण आता इथं आतापर्यंत नाही का असं कुणी भेटलं नाही आम्हाला, आतापर्यंत असं कुणी भेटलं नाही, नाही का, जे की जे विकास करू शकतो.
गेली 35 वर्ष तुम्ही एका घराणेशाहीला मताच्या जोरावर सत्ता देत होतात. कधी कधी प्रश्न विचारू वाटला नाही का की बाबा आमच्या मतांवर तुम्ही आलात, चला कधीतरी आमच्या एरियामध्ये राहा आणि आम्हाला सांगा की आमच्या वेदना कशा सोडवल्या जातील?
लय वेळ आलं ते, कारण की आमचे जे रस्ते आहे ते लय वेळा तिथे नारळ फोडले, समजा आमदार खासदार समजा आले, पर काही ते झालंच नाही आतापर्यंत. आता आम्हाला संधी भेटली, आम्ही एक नवीन सरकार तयार करू ह्याची.
खासदार असेल, आमदार असेल, नगर परिषदेचा अध्यक्ष असेल, तुम्ही निवडून देताय, तुमचा जो अधिकार आहे तो प्रश्न मागण्याचा. वाटतं का की पावसाळ्यात जेव्हा आमचे नाले, रस्ते, घर हे सगळं पाणीमय होतं, पावसाळ्याच्या पाण्यामध्ये फक्त घर न जाता तुमची स्वप्न वाहिली जातात, या स्वप्नांवर जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता काही रिस्पॉन्स मिळतोय, काही प्रतिसाद मिळतो?
फक्त आश्वासनं भेटतात आणि सगळे जे हे तर काय एका थाळीचे मनी हे आहेत.
आणि फक्त जे आहे तर आश्वासनं देतात आणि गाडीत येतात, बघतात आणि बघून जे आहे तर सगळे इथून जातात आणि नंतर करू करू आणि नंतर तेच रोजचं मडं त्याला कोण रडं, असंच सगळं चाललं आहे. आणि सगळे विकासाची गंगा येथे जे आहे तर नाही, फक्त दुष्काळ, विकासाचा दुष्काळ चालू आहे. एका घराण्यामुळे सगळ्या घराण्याचं जे आहे तर उद्ध्वस्तपणा सगळ्यासमोर दिसून येत आहे.
बरं, मड्यावर कोणी रडणार नाही, ठीक आहे. काल अजितदादा पवार आले होते, अल्पसंख्याकांसाठी प्रचंड असे आश्वासनं दिली, त्या आश्वासनांच्या जीवावर वाटतं का न्याय मिळेल अजितदादा पवारांकडून?
<clears throat> अजित पवारकडून तर माहीत नाही. आता सध्या जे आमच्याकडे वातावरण आहे की विकासासाठी गेल्या 35-40 वर्षापासून फक्त आम्ही जे तर घराण्याशाहीला वोट केलं. आम्हाला अपेक्षा होती त्यांच्याशी की काही ना काही ते मुस्लिम भागामध्ये किंवा बीड शहरमध्ये आपण बोलू इच्छितो की काही ना काही ते करतील. परंतु आता अशी परिस्थिती आहे की आता ह्या पावसाळ्यात आपण बघितलं की एक पावसामध्ये जे तर आमच्या घरात पाणी घुसलं काय, आणि काहीच विकास झाला नाही, रस्ते नाही, नाल्या नाही. आपण बघितलं तर <clears throat> सध्या जे तर चिखलामध्ये आम्ही चाललो ह्या पावसाळ्यात. हां, आणि खांब्यावर जे तर एक पण लाईट नाही. मस्जिदी असन किंवा मंदिर असन, तिथं जाण्यासाठी रात्री जाऊ नाही शकत, कारण लाईटच नाही तिथं जायला, मरगुड्या नाही, काय नाही. आणि आम्ही जे आत्ता सध्या जे हातात घेतलेलं आहे की विकास, जे विकास करते आम्ही त्याला वोट देऊ. आणि ह्या आम्ही ठरवलं आहे की यंदा जे येणारे सरकार ते आमच्या जे तर वोटिंगवर आम्ही त्यांना वोट देऊ, जे तरी विकास करते.
सलोख्याच्या नावावर किंवा जात धर्म पंथ हे या आश्वासनाचे गप्पा आहेत, परंतु या लोकांना विकास पाहिजे. तुम्ही कुठल्या तरी एका पक्षाचे, मला वाटतं अजित पवार गटाचे गमछा घातलेला आहे, प्रचारामध्ये फिरताय, प्रतिसाद मिळतोय, वाटतं का की अजित पवारांची सत्ता इथे येईल?
बीड जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे. बीड जिल्ह्याचा इतिहास असा राहिलेला आहे की बीड जिल्ह्यामध्ये मुस्लिम बहुसंख्यक लोक आहेत आणि ह्यांचा कसं आहे माहिती का, जाती आणि प्रभाव आणि दाबण्याचा प्रयत्न करून जे त्यांचे वोट घेतले जाते. आणि 35 वर्षापासून ज्या लोकाला सहमानाने आम्ही सहखुशीने आम्ही मुस्लिम समाजाने त्यांना वोट दिले, काय काय क्षीरसागर घराण्याला त्यांच्यावरच अवलंबून होतं सगळा मामला. पण आता आमच्या बीडचे पालकमंत्री जयदत्त हे आपले माननीय अजितदादा पवार साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत आणि ते त्यांच्यावर आमचा जे अवलंब भरपूर आहे काय, आणि त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाने ह्यावेळेस विचार केला आहे की पूर्ण जे आहे तर जितके 52चे 52 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे यांना जे आहे तर अजितदादाच्या पाठीमागं जाऊन आम्हाला जी अपेक्षा जी होती ती यांनी पूर्ण नाही केली. आता पालकमंत्री असल्यामुळं आम्हाला अपेक्षा भरपूर झालेली आहे आणि आमचा जो विकास आहे कमीत कमी हा जो भाग आहे 2011मध्ये हे नगरपालिकेमध्ये सहभाग झाला आणि नगरपालिकेमध्ये आल्यानंतर इथले बाळू गुंजाळ आणि दत्ता जाधव यांनी थोडाफार मुस्लिम समाजाकडे विचार केला आणि त्यांचा विचार त्यांनी थोडाफार लक्ष देऊन पाण्याचे टँकर पुरवणे हे करणे हे त्यांनी केलेलं आहे. आता ही ते पण सुद्धा त्याच पक्षाचे आहेत आणि आम्ही समाजाने पूर्ण जे आहे असा विचार केला आहे की अजितदादा पवार जे ते राज्याचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि बीडचे पालकमंत्री पण आहेत. आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की माननीय दादा हे आमच्या बीडच्या मुस्लिम समाजाचा आणि बीडचा विकास करण्याचा पूर्ण पूर्ण अपेक्षा ठेवलेली आहे.
तर आपण पाहिलं की जाती धर्माच्या नावावर नाही, जनतेचं असं म्हणणं आहे की मुस्लिम समाज अजितदादा पवार यांच्या मागे राहील, कारण अजितदादा पवारांच्या नावावर विकास भिमुख असं एक नेतृत्व आहे. अजितदादा कधीतरी गांधीनगर तेलगाव नाका अचानक नगरमध्ये या, एक दिवस मुक्काम करा आणि तेव्हा सांगा की तुमच्या डोळ्यात इथल्या लोकांचे वेदना दिसणार की नाही. हा प्रश्न मी विचारत नाही, ही प्रश्न इथली जनता विचारते. अजितदादा एकदा या, आमचं निमंत्रण घ्या आणि आमच्या लोकात राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की गेली 35 वर्ष या लोकांनी इथे राहून, इथल्या खाचखळग्यात राहून आपल्या वेदना आपल्या उरात भरवल्यात. त्या उरातल्या वेदना तुमच्या उंजळीत घ्या आणि त्यांना न्याय द्या. धन्यवाद.